नमस्कार, तर आज आपण बनवलेले कोकणातील स्पेशल या आंबोळ्या बनवलेल्या आहेत. परफेक्ट एकदम प्रमाणासह मस्त झालेल्या आहेत. हे बघा, सॉफ्ट एकदम छान झालेले आहेत. चहा बरोबर, चटणी बरोबर वगैरे खाऊ शकतो आपण. चला त्याची रेसिपी बघूया. ही रेसिपी जी आहे ती मी माझ्या आईच्या माहेरची रेसिपी आहे. अशाच माझ्याकडे 2 ते 3 रेसिपी आहेत आंबोळीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या, त्या मी लवकरच घेऊन येईन. ही एक पहिली रेसिपी आहे, ती आपण आता स्टार्ट करूया. छान झालेल्या आहेत मस्त. हे आंबोळी बनवण्यासाठी बघा, मी हे 1 कप घेतलेलं आहे उडीद डाळ. ही अख्खी उडीद डाळ मी घेतलेली आहे, ठीक आहे, ती घेतलेली आहे 1 कप एवढी. ह्याच कपाने मी घेतलेले आहे 2 कप एवढे तांदूळ घेतलेले आहे. रेशनिंगचे तांदूळ आहेत, जाड हे जुने तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर आहे अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे आणि 2 टेबलस्पून एवढं मेथी दाणे घेतलेले आहेत. आता काय करायचंय, हे सगळे तांदूळ आहेत ना ते मी स्वच्छ धुवून घेते पहिले 2 ते 3 पाण्यात चांगले, आणि मग त्याच्यानंतर उडीद डाळ धुवून घ्यायची. तो मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे 3 पाण्याने, 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून आता बाजूला साईडला ठेवून देते. आता उडीद डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. ही मी उडीद डाळ आता धुवून घेतलेली आहे. ही उडीद डाळ जर तुमच्याकडे नसेल ना तर साधीवाली जी नॉर्मल असते ती पण घेतला तरी चालेल. साऊथ इंडियन लोक इडली डोशासाठी कशी हीच उडीद डाळ वापरतात, त्यांच्यामुळे त्याची जी रेसिपी असते ना ती परफेक्ट होते, मस्त जाळीदार वगैरे सॉफ्ट होते. तर मी पण हीच वापरते. तर 2 ते 3 पाण्यात धुवून घेतले. आता हे 1 कप एवढं पाणी घालून साईडला मी ठेवून देते. आता चणा डाळ आहे हाफ कप एवढं आणि मेथी दाणे 2 टेबलस्पून स्वच्छ धुवून घेते. कप एवढं पाणी घातलंय. आता ही उडीद डाळ, चणा डाळ आणि तांदूळ जे आपण धुतले आहेत ते मी सगळं 7 ते 8 तास व्यवस्थित भिजत घालून ठेवणार आहे आणि नंतर मग आपल्याला त्याचं वाटप करायचंय. आता मी हे वाटून घेते. 8 तास झालेले आहेत भिजवून. पहिले आता उडीद डाळ वाटते, नंतर चणा डाळ वाटणार आहे. थोडं थोडं करून पाणी, थोडंसं पाणी घालायचंय आणि वाटून घ्यायचंय. आता यामध्ये थोडंसंच पाणी राहिलेलं आहे, तर हे पाणी मी आता वापरणार आहे वाटण्यासाठी. तांदळाचं पाणी जे आहे ना ते आपण घ्यायचं नाहीये, हे पाणी वापरलं तरी पण चालेल. आता हे पाणी थोडंसंच आहे, अर्धा पेला एवढं आहे. आता वाटपासाठी आपल्याला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं आपण घ्यायचंय, नाहीतर तुम्ही कोमट पाणी पण घेऊ शकता. ठीक आहे, वाटून झालंय, काढते मी आता. एकदम पातळ असं बारीक वाटायचंय. हे बघा, एकदम असं ना हे बारीक एकदम वाटायचं, एकदम पेस्ट करायची त्याची. काढून घेते आणि असंच मी सगळं वाटून घेते. आता ही उडदाची डाळ कशी चिकट असते, थोडं थोडं करून मी आता वाटून घेते. त्यानंतर चणा डाळ वाटून घेणार आहे आणि लास्टला आपण तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. ठीक आहे, हे बघा वाटून घेतलंय. चणा डाळ पण ही बघा वाटून घेतली मी, काढून घेते. त्यानंतर आता एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची, जाड ठेवायचं नाही अजिबात. आणि तांदूळ जे आपण आता करणार आहोत ना ते जरा थोडंसं ना जाडसर ठेवायचं आहे, जास्त पण नाही. पण दोन्ही जे डाळी आहे ते एकदम बोलतात ना गंधासारखं एकदम वाटून घ्यायचंय. आता यामध्येच मी तांदूळ जे आहेत ना ते घेते आणि मी कोमट पाणी वापरते. थोडं थोडं करून वाटतो. तांदळाचं ना थोडंसं ना खरखरीत असं ठेवायचंय, जाडसर असं ठेवायचंय. बघा बोटाला असं लागलं पाहिजे असं जाडसर. असंच मी ना वाटून घेते थोडं थोडं पाणी घालून सगळे तांदूळ. आता हे बघा तांदळाचं पीठ पण वाटून घेतलेलं आहे. डाळी आपल्या सगळ्या वाटून तयार आहेत. मिक्स करून घ्यायचंय. मला हे सगळं वाटप करून घ्यायला ना 1 ग्लास पूर्ण पाणी लागलं. मी कोमट पाणी घेतलंय, अर्धा ग्लास कोमट पाणी आणि जे उडीद डाळीमध्ये थोडंसं पाणी होतं, अर्धा कप होतं. संपूर्ण मिळून मला 1 ग्लास एवढं पाणी लागलंय पूर्ण हे वाटप करून घ्यायला. जर गरज आता लागली उद्या, आता मी हे रात्रभर ठेवणार आहे, चांगलं फर्मेंटेशन होईल त्याला, रात्रभर ठेवून द्यायचंय. आता याच्यामध्ये काहीच टाकणार नाहीये, पण सगळी पिठं आणि तांदूळ जे आहे ना चांगलं हे मी मिक्स करून घेते. असं चांगलं व्यवस्थित करायचंय जेणेकरून ते व्यवस्थित फर्मेंटेशन होईल त्याचं. मिक्स करून घेते बघा. याने कशी आपली ना आंबोळ्या आहे ना एकदम मस्त जाळीदार आणि छान अशा बनतात, असं सॉफ्ट. आता यामध्ये मीठ पण टाकायचं नाहीये, ठीक आहे. फक्त हे मी सगळं पीठ मिक्स करून घेतले. आता मी काय करणार आहे, एक कांदा हा घेतलाय, त्याची साल काढून घेतलाय, थोडंसं चीर दिली आहे त्याला, ठीक आहे. हा मी कांदा असं त्याच्यामध्ये घालणार आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल सोडते. कांदा जो आहे ना तो थोडासा असा आतमध्ये ढकलते, जसं आपलं पीठ येईल तसं ते पूर्णपणे कांदा पण असा वरती येईल आपला, है ना. आणि आता मी झाकून ठेवणार आहे रात्रभर याला.
किचनमध्येच ठेवणार आहे मी गॅसवरती. याच्या खाली मी एक प्लेट घेणार आहे, प्लेटवरती ठेवणार आहे, जेणेकरून जर समजा आता हे भांडं जर छोटं पडत असेल आणि जास्त जर समजा ते फर्मेंटेशन करून वरती आलं तर ते उतू नाही जाणार. याच्यासाठी मी ह्या भांड्याच्या खाली एक परात ठेवणार आहे, वरती झाकण मारणार आहे आणि ठेवून देणार आहे गॅसवरती. आपला कसं किचन असा उबदारच असतो ना, मग तिथे कसं व्यवस्थित ते पीठ येणार आहे. आता उबदार ठिकाणीच ठेवायचं आहे. मग खाली प्लेट ठेवायची आहे आणि प्लेट ठेवूनच ठेवायचं आहे. पैकी झालेलं आहे, छान असं मस्त पीठ आलेलं आहे बघा, पूर्ण वरपर्यंत आलंय. याच्या खाली मी ना ताटली पण ठेवलेली आहे, जेणेकरून जर समजा वरती जास्त आलं. यामध्ये कांदा टाकलेला, कांदा बघते, कांदा काढून घ्यायचाय. हा बघा कांदा. आता आपल्याला जेवढं हवंय पीठ ना एकदा असं ढवळून घ्यायचंय व्यवस्थित. आणि आता जेवढं आपल्याला हवंय पीठ तेवढं काढून घ्यायचंय. मी एका टोपामध्ये काढून घेते. याची तुम्ही आंबोळ्या पण करू शकता, इडली करू शकता, डोसा करू शकता. एकदा असं फेटून घ्यायचंय चांगलं. मस्त आलेलं आहे पीठ. आता याच्या आपण आंबोळ्या करून घेऊया. मी थोड्या आंबोळ्या करणार आहे आणि थोडं इडली पण करणार आहे. थोडंसं आधी पहिलं थोडंसं फेटून घेते. मस्त झालेलं आहे. या टोपामध्ये ना काढून घेते. नंतर मग मीठ टाकायचंय थोडंसं. आता मला जेवढं हवंय ना तेवढं काढते मी. तसंच ठेवलं ना तरी पण ते 2 दिवस व्यवस्थित राहतं पीठ. हे सगळं पीठ मी काढून घेते. चवीपुरतं आता मीठ घालायचंय, चांगलं ढवळून घ्यायचंय. हे पीठ मी ना रात्रभर ठेवलेलं आणि सकाळी मी आता 9 वाजताच्या दरम्यान करते. एकदा चांगलं ढवळून घ्यायचंय. मी तवा तापत ठेवलेला आहे.
तवा तापलेला आहे, निर्लेपचा तवा. हे बघा, हा कांदा जो होता ना त्यालाच मी तेल लावून घेतलं, स्वच्छ धुतला आणि हे बघा सुरीला हे करून घेतलं. गावच्या ठिकाणी काय करतात, केळ्याच्या खांबाचा देठ असतो ना तो घेतात, काही जण नारळाची पिशी असते ती वापरतात. आता मी हा कांदा जो आपण त्याच्यात घातलेला ना तोच कांदा धुवून घेतलाय, सुरीला लावलाय आणि वापरते. तुम्हाला जशा हव्या छोट्या मोठ्या ना तशा तुम्ही करू शकता. याचे डोसे पण तुम्ही बनवू शकता. मी आता जरा मोठाच हे करते. स्लो टू मीडियम फ्लेमवरती चांगलं हे बघा जाळी पडायला लागली आहे, छान पीठ आलंय ना मस्त मस्तपैकी जाळी पडते आणि ना वास पण छान येतो. आपण मेथी दाणे आणि टाकलेले ना चणा डाळ वगैरे, त्याचा वास पण छान येतो मस्तपैकी. बघा जाळी सुटलेली आहे त्याला, सॉफ्ट बनतात या आंबोळ्या मस्त. स्लो टू मीडियम फ्लेमवरती करून घ्यायच्या. मी अशा सगळ्या करून घेते. सकाळी चहा बरोबर नाश्त्याला देऊ शकता, टिफिनसाठी देऊ शकता, मस्त होतात. एकदम परफेक्ट रेसिपी आहे. हे बघा छान अशा जाळी पडली आहेत, छान अशी मस्तपैकी जाळी आलेली आहे. आंबोळी आपली रेडी आहे. अशाच मी सगळ्या करून घेते. आपल्याला जाळीवरती काढून घ्यायचे ते अशा सगळ्या मी अशा काढून घेते.